हॅलो फ्रेंड्स, तर आता आम्ही आलोय कल्याणमध्ये आणि इथे एक आहे ना थाळी स्पेशल रेस्टॉरंट आहे गावरान म्हणून. आणि तिथे तुम्हाला चिकन थाळी, मटन थाळीचे असे भरपूर सारे प्रकार भेटतात, मच्छीचे देखील प्रकार भेटतात. आणि तिकडे तांबडा पांढरा रस्सा भेटतो, तो पण अनलिमिटेड. प्लस त्याच्याबरोबर आपला अळणी भात पण असतो. आणि आम्ही इथे ना म्हणजे आधी पण असं एक दोन वेळा येऊन गेलो आणि आम्हाला इकडची टेस्ट खूप आवडली आहे. तर आता पण आपण तिथेच चाललोय, तर तुम्हाला पण दाखवते गावरान स्पेशल आज आपण काय खाणार आहे ते. तर चला, हॉटेल गुरुदेव ग्रँड आहे, क्रोमाचं शोरूम आहे. तिथून आहे ना असं सरळ जाऊन आहे ना सरळ जायचंय आणि मग तो युटर्न घेऊन लगेचच ते गावरान हॉटेल आहे. क्रोमाच्या इथून आपण सरळ सरळ येणार आहे आणि मग युटर्न घेऊन आपल्याला त्या साईडला जायचंय. हे बघा, इथे तुम्हाला समोर दिसेलच. हे बघा इकडे हे गावरान हॉटेल. तर पहिला ते हॉटेल पुढे होतं खडकपाडा साईडला, पण ते तिकडचं बंद झालं आणि आता इथे आलंय. तर मी पण तुम्हाला आता लोकेशन मग नंतर टाकेनच व्यवस्थित डिटेलमध्ये. तर चला आता आपण आलोय गावरानला. हे बघा, तर हे ते गावरान हॉटेल आहे, अस्सल कोल्हापुरी आस्वाद. आणि खरंच इथे कोल्हापुरी टेस्ट आहे. तर चला आता आपण आज जाऊया. गर्दी तुम्ही बघू शकता खूप आहे. चला,
हा बघा, हा यांचा मेनू आहे. खाणार तू व्हेज खाणार?
व्हेज मध्ये पण आहे.
अरे वा,
मी इकडे येऊन व्हेज खाईन असं होईल का? मी मटन थाळीच खाणार.
खाऊन बघ एकदा, व्हेज खाऊन बघ.
काय खाऊ मी? मयुरेश, तू कोणती थाळी मागवली आहे?
हे बघा, मी मागवले चि काळा चिकन थाळी. ह्याच्यात मला आलंय काळा चिकन, भाकरी किंवा चपातीचा ऑप्शन आहे, सॅलड, लिंबू आहे, तांबडा रस्सा आहे, पांढरा रस्सा, तो अनलिमिटेड आहे, तुम्ही कितीही घेऊ शकता. हा आहे अंडा मसाला, ही आहे सोलकढी आणि हा आहे चिकन खिमा.
खिमा आहे.
तुझी कुठली आहे?
माझी तर मटन मसाला थाळी आहे. यात पण तुम्हाला तांबडा पांढरा रस्सा दिसेल, तो अनलिमिटेड असतो. त्याच्यानंतर मटन खिमा आहे, सोलकढी आहे, अंडा करी आहे आणि हा आपला मटन मसाला आणि भाकरी आणि सॅलड. चला तर आता आपण मस्त ताव मारूया. काय मग मयुरेश, त्याच्यासोबत इंद्रायणी राईस पण येतो.
अजून इंद्र तो नंतर भेटेल.
मग रेडी आहेस ना?
चल, मी टेस्ट करून सांगतो तुला कसं आहे.
चालेल. काळा चिकन घेतले, बघूया कसं आहे.
इकडची टेस्ट एक नंबरच असते, काय पण बोला,
चांगला आहे, मीडियम स्पायसी आहे.
मस्त आहे.
तर तुम्हाला जास्त स्पायसी पाहिजे असेल तर त्यांनी सांगितलं ख खरडा चिकन घ्या.
खरडा खरडा चिकन खरडा तुम्ही घेऊ.
तर मला मीडियम स्पायसी पाहिजे होता म्हणून मी हा काळा चिकन घेतला.
चालेल, चला आता मी पण जेवते.
स्पायसी आहे.
मस्त आहे, मीडियम स्पायसी आहे, छान आहे. पण
जरा तांबडा रस्सा पिऊन बघतो,
मयुरेश तांबडा रस्सा ताव मारतोय,
मस्त आहे, गरम पण आहे.
त्याचा ऑलरेडी थोडा पिऊन झालेला आहे
आता हा पांढरा रस्सा पिऊन बघतो.
पांढरा रस्सा. कोल्हापुरी फील आहे.
अनलिमिटेड आहे, अनलिमिटेड आहे, जेवढं पाहिजे तेवढं घेऊ शकतो. मागो जरा परत.
आपण परत मागूया. मयुरेशने वाटी खाली करून ठेवली आहे, माझा एवढा राहिलाय पांढरा, मी जरा पिलाय, तर आता आपण परत मागवूया. हे बघा आता थाळीतला आपला इंद्रायणी तांदळाचा अळणी राईस आलेला आहे. तर आता मयुरेश भात घेतोय.
मस्त मस्त सुगंध येतोय. हा, यात ना गरम मसाले पण आहेत थोडे थोडे, निस्ता पण खाऊ शकतो आपण.
हा, नुसता पण टेस्टला छान लागतो.
मस्त चिकट चिकट असतो हा, मला खूप आवडतो.
टेस्ट दाखव मयुरेश, रश्श्याच्या वाटी किती येते आधी सांग, खरं खरं सांगायचा.
काय
तिसरी का चौथी?
रस्सा जाम भारी आहे. रस्सा प्यायला मी परत एकदा येऊ शकतो.
तुझी वाटी तिसरी आहे का चौथी आहे नक्की?
काय
तिसरी. चला आता आपण राईस जेवूया. आता आपण कार्यक्रमाची आपल्या सांगता करूया. सोलकढी नाही तर बघूया टेस्टला कशी आहे. आपण घरी बनवतो तशीच आहे का? तशीच आहे, जरा जास्त आंबट आहे. मयुरेशला आवडेल ही.
मला आंबट आवडतो.
छान आहे, मस्त आहे. काय मग मयुरेश, कसं वाटलं?
खूप छान वाटलं. भिवंडी कल्याण साईडला ढाबे खूप आहेत, रेस्टॉरंट खूप आहेत, असं थाळी रेस्टॉरंट जरा कमीच आहेत, तर हा तुम्ही ट्राय करू शकता. टेस्ट खूप चांगली होती,
थाळी थाळी कशी होती?
टेस्ट खूप चांगली होती. तांबडा पांढरा रस्सा एक नंबर, इंद्रायणी राईस एक नंबर.
आणि टेस्टला पण चांगली आहे ना.
हा, एवढी कॉस्टली नाही आहे, चांगली आहे. तुम्ही एकदा येऊन नक्की ट्राय करा.
आणि मस्त तांबडा पांढऱ्यावर मयुरेश सारखे तीन चार
तांबडा पांढरा मस्तपैकी वडा, वडा मस्तपैकी.
चला सांगत राहा, आण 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 करून, बरोबर ना?
हा, फक्त वाटीकडे दाखवत राहायचं.
चला घरी जाऊया ना आता.
टाटा. येस.
Bye bye.